फक्त बारा हजार पाचशे रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे हे Showcase कपाट. बघू शकता, याला छानपैकी ड्रॉवर दिलेले आहेत आणि आरसा देखील आहे. भरपूर कप्पे आहेत ह्याच्यामध्ये, स्टोरेज भरपूर आहे आणि ह्याची किंमत फक्त बारा हजार पाचशे आहे. तर मी आज अशा ठिकाणी आलेली आहे की इथे तुम्हाला Sofa set, Showcase कपाट सर्व काही एकदम सेलमध्ये भेटणार आहे. तर हा Furniture sale चालू झालेला आहे. सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट ऑफ आहे फर्निचरवरती. तर सर्वात बिगेस्ट ऑफर सेल आहे फर्निचरचा कोल्हापूरमध्ये चालू झालेला आहे. तर हा Sofa set बघताय तुम्ही, ज्याची किंमत आहे एकोणऐंशी हजार. खरं हा सेल प्राइस मध्ये तुम्हाला चोवीस हजार पाचशेला भेटणार, फक्त चोवीस हजार पाचशे रुपयाला. त्याची एम आर पी आहे एकोणऐंशी हजार. फक्त इथे सेल चालू झालेला आहे म्हणून तुम्हाला ह्या हाफ प्राइस मध्ये, हाफच्या हाफ सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट ऑफ मध्ये भेटणार आहे. आणि हा वाला आहे तेवीस हजार पाचशे. ह्याची एम आर पी आहे अठ्याहत्तर हजार रुपये आणि तो तेवीस हजार पाचशेला भेटणार आहे तुम्हाला. आणि एकदम सॉफ्ट कम्फर्टेबल आहे आणि त्याच्यासोबत हे दोन असे छोटे स्टूल देखील दिलेले आहेत. फॅब्रिक क्वालिटी छान आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि त्यासोबत तुम्हाला अशा मस्तपैकी पिलो देखील दिलेले आहेत, मस्तपैकी अशा सॉफ्ट उशा देखील आहेत. तर इथे भरपूर व्हरायटीमध्ये तेवीस हजार, चोवीस हजार, पंचवीस हजार, सव्वीस हजार कमी जास्त किमतीमध्ये तुम्हाला इथे सोफा सेट्स भेटणार आहे, जे सत्तर, ऐंशी, नव्वद हजारचे आहेत. खरं इथे सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट ऑफ असल्यामुळे तुम्हाला इथे डिस्काउंटमध्ये भेटणार आहे. तर चला आत पाहूया काय काय आहे. तर हा Sofa set बघू शकता तुम्ही, खूप मोठा आहे आणि छान काम केलेलं आहे. एकदम रिच लुक देत आहे, एकदम डिसेंट सॉफ्ट आहे, खूपच छान आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. आणि हा Sofa set पण थोडासा सेम आहे, थोडासा कलर डिफरन्स आहे. आणि इथे मस्त असे ग्लास ठेवायला स्टोरेज दिलेला आहे, बघू शकता. आणि खूप रिच लुक देत आहे. तुम्ही घरासाठी बघत असाल तुमच्या तर खूप छान आहे. आणि ह्याची एम आर पी आहे बघू शकता तुम्ही एक लाख सव्वीस हजार रुपये, तुम्हाला बेचाळीस हजार पाचशे मध्ये भेटणार आहे फक्त. आणि खूप चांगल्या क्वालिटीचा Sofa set आहे हा. तर आता दुसरीकडे बघूया आपण. जरा इथे कलर डिफरन्स आहेत आणि हा थोडा मोठा एल शेप आहे, एल शेप Sofa set छान मस्त, हा देखील सुंदर आहे बघू शकता. आणि ह्याची किंमत आहे एक लाख एकोणीस हजार, तो तुम्हाला अडतीस हजार पाचशे मध्ये भेटणार आहे. आणि क्वालिटी खरंच खूप छान आहे, बसल्यावरती तुम्हाला कळेल की किती छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. तर इकडे बघू शकाल, इकडे पण मस्त कलर मध्ये हा बघा एकदम मरून कलर मध्ये आणि डिझाईन पण खूप छान केलेली आहे. सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम कम्फर्टेबल आहे, रिच लुक देतोय हा कलर. तर असा चॉकलेटी कलर मध्ये आहे. तर असेच तुम्हाला पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास हजारापर्यंत वेगवेगळ्या टाईपमध्ये सोफे इथे बघायला भेटतील क्वालिटी वाईज आणि फॅब्रिक वाईज. तर असे मस्तपैकी इथे सेल चालू झालेला आहे. प्रत्येक सोफ्याची किंमत ही वेगवेगळी आहे. मला जितकं जमेल मी तितकं दाखवायचा प्रयत्न करत आहे. तर बघू शकता तुम्ही हे कलर वगैरे किती छान आहेत. तर हा आहे एकतीस हजार पाचशेला ब्याण्णव हजारचा Sofa set. आणि हा बघा, हा पण छान आहे कलर कॉम्बिनेशन. तर ह्याची किंमत आहे अठ्ठावीस हजार पाचशे रुपये फक्त.
आणि हा बघा, हा पण छान आहे ग्रे कलरचा. ह्याची किंमत आहे तीस हजार रुपये. नव्वद हजारचा आहे तो तुम्हाला तीस हजार मध्ये भेटणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये दोन स्टूल पण तुम्हाला भेटणार आहेत. तर हा कलर मला फारच आवडला, लाईट ब्लू कलर आहे. आणि हा आहे बत्तीस हजार पाचशेला ब्याण्णव हजारचा सोफा, फक्त बत्तीस हजार पाचशे रुपयाला. तर जर कोणाच्या घरात लग्न असेल, तुम्हाला जर द्यायचं असेल संसार सेट वगैरे, Sofa set वगैरे, तर तुम्ही इथून घेऊन देऊ शकता. खूप स्वस्तात मस्त आहे, क्वालिटी जबरदस्त आहे. तर हा बघू शकता मरूनवाला, तो पण छान आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे सोफे आहेत इथे, दाखवेल तितके कमीच आहेत. तर एकदा नक्की व्हिजिट करा. ह्यांचा ऍड्रेस आहे, म्हणजे हे हॉलमध्ये एक्झिबिशन चालू आहे. आर्यविन ख्रिश्चन जे स्कूल आहे त्याच्या मागेच हा हॉल आहे. तर बघू शकता भरपूर इथे सोफा सेट्स आहेत. मोठा असा हॉल आहे हा. हा Sofa set पण एकदम रिच लुक देत आहे. बघू शकता कलर देखील छान आहे. ह्याची किंमत आहे फक्त अडतीस हजार पाचशे रुपये. एक लाख वीस हजार जे एम आर पी आहे. सेव्हन्टी फाय पर्सेंट ऑफ नंतर फक्त तुम्हाला अडतीस हजार पाचशे मध्ये भेटणार आहे. आणि जी डिझाईन फारच छान आहे. आणि इथे बघू शकता, इथे तुम्हाला भेटणार Dining Table सुद्धा. छान असे लाकडाचे सुंदर Dining Table आहेत. तर मस्तपैकी असे एक दोन तीन चार पाच सहा सहा माणसं बसतील, समोर दोन आणि बाजूला दोन दोन अशा चेअर्स दिलेल्या आहेत. आणि छान अशी काच, ऍक्च्युली क्वालिटी आहे, क्वालिटीमध्ये एकदम मस्तपैकी हे Dining Table तुम्हाला दिलेले आहेत. तर ह्याची एम आर पी बघूया आपण काय आहे. ह्याची किंमत दिलेली आहे सव्वीस हजार पाचशे, पस्तीस हजार ह्याची ऍक्च्युली किंमत आहे आणि तुम्हाला हा फक्त सव्वीस हजार पाचशे रुपये मध्ये भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण देखील तिथे भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर ऑप्शन्स आहेत, लहान मोठे छोटे कलर वेगळे डिझाईन्स मध्ये तुम्हाला इथे Dining Table सुद्धा भेटणार आहेत. तर हे झालं सोफा सेटचं सेक्शन. तर आता आपण बघूया Showcase कपाट, जे प्लायवूडचे Showcase कपाट आहेत ते आपण आता पाहूयात. तर ह्या साईडला लावलेले आहेत Showcase कपाट, बघू शकता तुम्ही, मस्तपैकी छान आहे. तिथे टीव्ही आपण ठेवू शकतो. तर ह्याची किंमत आहे फक्त अकरा हजार पाचशे. बापरे, एकवीस हजारचा ऍक्च्युली एकवीस हजार प्राइस आहे आणि तुम्हाला अकरा हजार पाचशेला भेटणार आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही छान असं काम केलेलं आहे आणि भरपूर असं स्टोरेज दिलेलं आहे. इथे तुम्ही तुमची टीव्ही लावू शकता आणि खूप की स्वस्त किमतीत आहे. तुम्हाला बारा तेरा हजार मध्ये हे कपाट भेटणार आहे आणि त्याच्यासोबत हा ड्रेसिंग टेबल जो आहे तो तुम्हाला फ्री भेटणार आहे. आणि इथे पण भरपूर स्टोरेज आहे, बघू शकता तुम्ही, छान असं काम केलेलं आहे. प्रत्येक तुम्हाला ह्या Showcase सोबत ड्रेसिंग टेबल हा फ्री दिलेला आहे प्रत्येक Showcase सोबत. तर ही चांगली ऑफर आहे आणि ऍक्च्युली छान काम केलेलं आहे. मला डिझाईन पण आवडलेली आहे, कलर कॉम्बिनेशन आणि ड्रॉवर तर भरपूर आहेत, बघू शकता तुम्ही, भरपूर स्टोरेज आहे. आणि काय भेटणार तुम्हाला बारा तेरा हजार मध्ये. तर हे बघा, इथे पण बघू शकता हा फाईव्ह पीस कॉम्बो आहे, हे पण छान आहे Showcase कपाट, बघू शकता तुम्ही. मी उघडून दाखवते तुम्हाला. मिरर वगैरे, आरसे, स्टोरेज आतमध्ये भरपूर दिलेला आहे.
आणि हे हे आहे कॉम्बो ऑफरमध्ये फाईव्ह पीस सेट. मागे बॅनरवर तुम्ही बघू शकता, कॉम्बो ऑफर सेट लावलेला आहे. तुम्हाला फाईव्ह पीस सेट भेटणार आहे. फक्त बत्तीस हजार पाचशे रुपये मध्ये तुम्हाला भेटणार आहे Bed आणि हे बाजूचं कपाट बघू शकता तुम्ही. मस्तपैकी अशी ऑफर लावलेली आहे. कॉम्बो ऑफर देखील छान आहे. जर कुणाचं लग्न वगैरे ठरलं असेल आणि आपल्याला संसार सेट वगैरे द्यायचं असतं तर इथे येऊन तुम्ही मस्तपैकी अशी शॉपिंग करू शकता ऑफरमध्ये. तर असेच व्हिडिओ माझ्या नवीन नवीन चॅनलवर तुम्हाला भेटत राहतील. कोल्हापूरमध्ये कुठे ऑफर आहे, खाण्यापिण्याच्या गोष्टी आणि असे छान छान स्पॉट असे बघायचे असतील तुम्हाला तर माझ्या चॅनल नक्की शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.